नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण मँगो बर्फी बनवणार आहोत. खूप सोपी आहे बनवायला आणि विशेष म्हणजे खूप कमी साहित्यामध्ये तयार होते आणि तोंडात टाकताच विरघळते, एवढी मस्त अशी ही मँगो बर्फी तयार होते. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं इथे मी ओला नारळ घेतलाय, 1.5 वाटी ओला नारळ आहे. त्याचा जो पाठीमागचा भाग आहे तो मी पूर्ण काढून घेतलाय. पांढरा शुभ्र असा हा ओला नारळ घेतलाय आणि या ओल्या नारळाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून बारीक होतील. त्यामुळे काय करायचे, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे जे नारळाचे तुकडे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरमधून बारीक करताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. सुरुवातीला थोडंसं बारीक करून घ्यायचं, त्यानंतर एक वाटी भरून दूध घ्यायचं आणि अर्धी वाटीच आपल्याला फक्त हे दूध आपल्याला वाटताना घालायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, ते नंतर घालायचं आहे, ते पुढे सांगतेच मी तुम्हाला कधी यामध्ये घालायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता आपल्याला हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर इथे मी दुसरं मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये एक वाटी भरून आंब्याचा गर घातलाय, पाणी न घालता मिक्सरमधून बारीक करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचं, गॅसवर पॅन ठेवायचा आणि पॅनमध्ये आपल्याला जी नारळाची पेस्ट आहे ती सगळी घालून घ्यायची. आता लगेच गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही नारळाची पेस्ट चांगली परतून घ्यायची. पूर्ण 5 मिनिट परतून घ्यायची आणि जसं जसं तुम्ही परतत जाल तसं तसं ही दाटसर होते आणि याचा रंगसुद्धा हलकासा चेंज होतो. लगेच समजतं आपल्याला ही नारळाची पेस्ट आपली चांगली परतलेली आहे. आणि नारळाची पेस्ट परतत असताना अजिबात करपून द्यायची नाही, याची पूर्ण काळजी घ्यायची. तर बघा इथे आपली नारळाची पेस्ट छान परतलेली आहे. आता काय करायचं, गॅस एकदम बारीक करायचा आणि यामध्ये साखर घालायची. तर इथे मी अर्धी वाटी साखर घातली. आता यामध्ये दूध पावडर घालायची. तर मी 10 रुपयाचे जे पाकिट असतं ते मी पूर्ण यामध्ये घातलेलं आहे दूध पावडरचं. व्यवस्थित साखर आणि दूध पावडर मिक्स करून घ्यायचं. साखर इथे मी अर्धी वाटी घातलेली आहे. तुम्हाला बर्फी किती गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. आता यामध्ये दूध पावडर का घालायची, दूध पावडरीमुळे क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे दूध पावडर घालायची आणि एकजीव असं हे मिश्रण तयार होतं, त्यामुळे दूध पावडर जरूर तुम्हीसुद्धा घाला. आता यानंतर यामध्ये दूध घालायचे, अर्धी वाटी जे शिल्लक राहिलेलं दूध आहे ते सगळं घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये तुपाचा वापर अजिबात केलेला नाही, तरी पण आपली मँगो बर्फी तयार मस्तच होणार. आता आपल्याला यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेला आंब्याचा गर घालून घ्यायचा. एक आंबा इथे मी पूर्ण यामध्ये घातलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता हे मिश्रण आपल्याला कुठपर्यंत परतत राहायचं आहे, जोपर्यंत हे मिश्रण पॅनला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतत राहायचे. गॅस मात्र मीडियम ठेवायचा आता आणि मीडियम गॅसवर सतत हलवत व्यवस्थित हे मिश्रण परतून घ्यायचे. तर बघा जसं जसं परतत जाल तसं तसं हे मिश्रण दाटसर पण होतं आणि हे पॅनपासून वेगळंसुद्धा व्हायला लागले. तर बघा मस्त असं हे पॅनपासून वेगळं झालेलं आहे.
आता यामध्ये काय करायचं, आपल्याला इलायची पावडर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इलायची पावडरसुद्धा जास्त घालायची नाही, अगदी थोडीशीच घालायची. इथे मी 2च इलायची बारीक कुटून घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आणि ताटाला आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये तुम्हाला ज्या भांड्यामध्ये बर्फी सेट करण्यासाठी ठेवायची त्याला अगोदर तूप लावून घ्यायचं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते तूप लावलेल्या ताटामध्ये सगळं घालून घेतले मी. व्यवस्थित पसरून घ्यायचं, पूर्ण एकसारखं प्लेन करून घ्यायचं हे मिश्रण. व्यवस्थित मी दाबून एकसारखं प्लेन केलेलं आहे बघा तुम्ही, आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसत आहे. आता यावर मी छोटे छोटे पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहे, छोटे छोटे तुकडे घालून घेतले आहे आणि हलकंसं दाबून ठेवत आहे याला, म्हणजे बर्फीला व्यवस्थित सेट होतील. जर तुमच्याकडे पिस्ता नसेल तर तुम्ही कोणताही एखादा ड्रायफ्रूट यावर घाला, म्हणजे छान दिसेल बर्फी, किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता याला आपल्याला फक्त अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर बघा अर्धा तास झालेला आहे आणि दिसायलासुद्धा किती सुंदर ही बर्फी दिसत आहे. अगदी देखणी झालेली आहे ही बर्फी, मस्त अशी दिसत आहे आणि माझ्या घरी तर प्रचंड सगळ्यांना आवडलेली आहे. तर मंडळी इथे आपली मँगो बर्फी तयार आहे. दिसायलासुद्धा सुंदर दिसत आहे, देखणी दिसत आहे आणि बनवायला एकदम सोपी आहे, कमी साहित्यामध्ये तयार होते. तर मंडळी तुम्हाला आजच्या या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.